नव्हे, या यवतमाळ जिल्ह्याचा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून, कलंकित जिल्हा म्हणून केवळ जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, राज्यापुरतं मर्यादित नाही, देशापुरतं मर्यादित नाही, यवतमाळ जिल्हा हा विधवा भगिनींचा जिल्हा आणि आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. या जिल्ह्याचा कलंक पुसायचा असेल, या जिल्ह्यातल्या कापूस कापूस उत्पादकांना जर न्याय द्यायचा असेल, इथल्या शेतकऱ्यांना जर उद्योग निर्माण करून द्यायचा असेल, इथल्या बेरोजगारांच्या हाताला न्याय द्यायचा असेल, या ठिकाणी कापसावर प्रक्रिया उद्योग झाला पाहिजे. ही मानसिकता मी दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पासून करत आहे आणि याला न्याय देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. दोन हजार एकवीस ला आम्ही प्रस्ताव टाकला आणि सुतगिरणी मंजूर केली. त्या सुतगिरीमध्ये जवळपास अठराशे लोक लागले. आम्ही केवळ बोलत नाही, करून दाखवणारे लोक आहोत. एक सुतगिरणी अवसरात गेली तर दुसरी सुतगिरणी या ठिकाणी मंजूर केली आणि त्या सुतगिरणीमध्ये अठराशे लोकांना, अर्थातच अठराशे युवकांना त्या बे बेरोजगार युवकांच्या हाताला काम देण्याचा मी संकल्प केला. माझ्या विधानसभेमध्ये मी आवाहन केलं होतं, मला आठवत नाही श्रीराम भाऊ, महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदारांनी म्हटलं नसेल की पाच हजार युवकांच्या हाताला काम देणार. आणि मी शपथ घेतलेली आहे, येत्या पाच वर्षामध्ये पाच हजार युवकांच्या हाताला काम देणार. दोन हजार एकोणतीसला ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जाईल तर ती यादी घेऊन तुमच्या समोर उभा राहील आणि नावासकट ऍड्रेस सकट तुम्हाला सांगू तर हा हा पोरगा या या कंपनीमध्ये या या ठिकाणी लागला, त्याचा उल्लेख करणारा राजू तोडसाम हा पहिला आमदार आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले या मानसिकतेने काम करणारा तुमचा हा कार्यकर्ता आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की सुतगिरणी आम्ही केव्हाच मंजुरी केली. राहिला एमआयडीसीचा प्रश्न, सन्मान्य उपमुख्यमंत्री त्या दिवशी बोलताना सांगितलं, लावा रे उद्योगमंत्र्यांना फोन, लावला फोन आणि सांगितलं, उदयजी मी या ठिकाणी पांढरकवडा नगर परिषदमध्ये प्रचाराच्या निमित्ताने आलेला आहो, इथल्या लोकांना एमआयडीसीचा मी शब्द देऊ की नाही? त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही शब्द द्या. लगेच आमच्या साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी एमआयडीसी आम्ही मंजूर करू. साहेब आपण उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत, मी तुमचा नक्कीच आदर करेन, तुमचं अभिनंदनही करणार की आवर्जून तुम्ही सांगितलं आणि संपूर्ण पांढरकवड्याला एकदा माहीत करून टाकलं की या ठिकाणी एमआयडीसी मंजूर झाली. मी त्यापैकी नाही श्रीराम भाऊ, मी सुरू झाल्यानंतर संपूर्ण पांढरकवड्याला सांगितलं असतं. मी त्यांच्याच पुढे तुम्हाला सांगतो, साहेब फक्त फोन केले, माझ्याकडे त्या ठिकाणचे फोटोग्राफ आम्ही आणलं नाही, आम्ही हे पत्र तुम्हाला आम्ही उद्यापासून माहित आहे का व्हायरल करणार. आणि इथे तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची. या ठिकाणी माननीय उद्योग मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे तात्काळ कारवाई करावी. या अनुषंगाने आमची बैठक झाली आणि त्याच दिवशी एमआयडीसी मंजूर झाली. आता मला सांगा, माननीय मुख्यमंत्र्यांनी सॉरी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगून पांढरकवड्याच्या लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला, असा मी आरोप करणार नाही. परंतु मित्र हो, आमच्या काही लोकांनी त्याची विशिष्ट क्लिप काढली आणि त्या क्लिप मध्ये सांगतात की साहेबांनी शब्द दिला. अरे साहेबांनी शब्द दिला, तुमच्या राजू तोडसामनी ते करून दाखवलं. हे फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यात केलं, आता नाही केलं. ही तारीख बघून घ्या तुम्ही. मला हे व्हायरल करता आलं असतं, याचंही पॉम्पलेट मी वाटप केलं असतं. हा शोक नाही आम्हाला, लक्षात ठेवा. आम्ही काम करू तर डंकेच्या चोटवर काम करू. दुसरी महत्वाची गोष्ट, साहेबांना सांगितलं माझ्याकडे नगर विकास खाता आहे, हजारो कोटी रुपये देऊ. मी तुम्हाला सांगतो, इथे काही लोक आहे, आपण रेसिपीआरजी उद्या माझ्याकडून पत्र घेऊन जा तुम्ही. माझ्याकडे जवळपास पन्नास ते साठ कोटीचं पत्र दिलं या एक वर्षामध्ये साहेबांकडे, एकही पत्र मंजूर केलं नाही नगर विकास विभागाचं. जे पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं तेच पत्र मंजूर झालं. आणि साधारणतः आता या चार पाच दोन तीन महिन्याच्या आधी चौदा कोटी रुपये मंजूर केले या नगरपालिकेमध्ये. हेच पैसे या नगरपालिकेमध्ये आहे आणि यांचा डोळा त्याच्यावर सुद्धा आहे. हे कधी टेंडर काढून कधी आमचं दुकानदारी सुरू करू. पण सोनू भैया टेन्शन घेऊ नका, नंबर तुमचा असा त्या कामाचं उद्घाटन करण्यासाठी. काही पांढरकवड्याचे लोक मोठे हुशार आहे, ऐकावं जनाचं करावं मनाचं, ही मानसिकतेने काम करणारे लोक आहे. आणि म्हणून मी आवाहन करतो पांढरकवड्याच्या नगरीच्या लोकांना की विकासाला आपण प्राधान्य द्या आणि विकास फक्त कमळच करू शकते. कमळ हे विकासाचं माध्यम आहे, कमळ हे शोषित पीडित लोकांना न्याय देण्याचं माध्यम आहे. आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दुसऱ्यांदा संधी देऊन तुमची सेवा करण्याची संधी दिली, हे सुद्धा कमळच एक माध्यम आहे. आणि म्हणून एवढंच नव्हे भाऊ, हे पहिले सांगतील आम्हाला माहित आहे, म्हणून आम्ही सुंदर असा जाहीरनामा आणि वचननामा केला घोषित. एवढा वचननामा मला कुठल्या तरी पार्टीचा आहे का सांगा तुम्ही? कोणत्याही पार्टीचा उमेदवार, कोणत्याही पार्टीनं असा जाहीरनामा काढला नाही. हा जाहीरनामा आमच्या उमेदवारांनी घरोघरी दिलं. मी या ठिकाणी म्हणणार नाही की शंभर टक्के हा जाहीरनामा या पाच वर्षात होईल. आम्ही संकल्प केला, नियोजन केलं की भविष्याच्या पाच वर्षामध्ये पांढरकवडा शहर हे डिजिटल होईल. कुठल्याही गरीब, शोषित, पीडित, मागासलेल्या व्यक्तीला जर कुठला जर शासकीय योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर सोनू भैया तुम्हाला सांगतो, नगर परिषद हे डिजिटल असली पाहिजे. त्या ठिकाणी येणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती त्याला कुठलंही कागदपत्र काढायचं असेल तर सहजासहजी उपलब्ध झाला पाहिजे. अशा प्रकारचा न्याय देणारी ही नगर परिषद राहील. या ठिकाणी एखादी मृत्यूपत्र जर आणायचं असेल तर दहा वेळा चक्कर मारावं लागते. आम्ही तुम्हाला एका तासाच्या आत लगेच सादर केल्यावर देण्याचं काम करू, अशा प्रकारचं काम करू. चार हजार पेक्षाही योजना राज्य आणि केंद्राच्या आहे. जर आम्ही विचार केला तर प्रत्येक व्यक्तीला आम्ही हाताला कामही देऊ शकतो आणि त्याला न्याय देऊ शकतो. परंतु कोण करतं हे काम? म्हणून पैशाचा बाजार चालतो. जर काम केलं तर लोकांना पैसे नकोय.
मी तुम्हाला सांगतो, मी कुठल्याही पत्रकाराला एक रुपया दिला नाही तो साहेब. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सांगितलं, तुम्हाला छापायचं ते छापा, मी नरिया माणूस आहो, मी मर्द माणूस आहो, जनतेच्या मनामध्ये घर केलेला व्यक्ती आहो, लोक मला निवडून देतील अशा प्रकारे जाहीर आवाहन केलं आणि लोकांनी निवडून दिलं, प्रचंड बहुमताने निवडून दिलं. हे आहे विकासाचं साधन. आम्ही लोकांच्या मनात मरत परत जाऊ शकत नाही. भाऊ, काम असं करायचं सुरू भैया की लोकांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवलं पाहिजे. आपण मरतपर्यंत त्या व्यक्तीने म्हटलं पाहिजे की हा व्यक्ती खऱ्या अर्थानं समाजसेवक होता, हा व्यक्ती विकास पुरुष होता, या माणसानं आम्हाला न्याय दिलं. हे अशा प्रकारचं वक्तव्य त्याच्या मुखामध्ये सदैव राहिलं पाहिजे. तरच आम्ही तुम्हाला सांगतो, पेपरचे, फेसबुकचे, व्हॉट्सअपचे ते कधीही डिलीट होऊ शकते, माणसाच्या मनामधला व्यक्ती हा कधी डिलीट होऊ शकत नाही. त्या मानसिकतेनं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दुसरी एक योजना सुनबाई आपली आहे, ती आहे दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयाची. साहेबांना सांगून दिलं त्या दिवशी, सांगता सांगता नगर विकासच्या या योजना, त्या योजना, अमुक आहे तमुक आहे, सांगता सांगता सांगितलं. आम्ही ती योजना पहिलेच मंजूर केली अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची. गटार ज्या नाल्या आहे अंडरग्राऊंडल्या, अशी एकही नाली उघड्या राहणार नाही. अर्थात ती नाली अंडरग्राऊंड म्हणजे पूर्ण पाईपलाईन कुठलीही नाली ही उघडी राहणार नाही. त्याकरता दोनशे शेहेचाळीस कोटी रुपये आपण ऑलरेडी मंजूर केलेले आहे. त्याच्यावर याचा डोळा असू शकते भाऊ, म्हणून एवढा बाजार चालू आहे, इथं आलो उच्च आलो का त्याच्यातून काढत असेल. पण लक्षात ठेवा, चुकीनं जर तुम्ही बसलात तर एजन्सी दुसरी राहील, तुमची एजन्सी राहणार नाही. ही पण तयारी आहे होता, पण तुम्ही बसूच शकत नाही. पण त्याला वाटत असेल बा गरमागरम चालू आहे सध्या या काळात, योजनेवर योजना तोडसाम साहेब आणत आहे, हा आमच्या दुकानदारी कशी चालली पाहिजे, तुमची दुकानदारी चालणार नाही. आम्ही या पांढरकवडा नगरीच्या लोकांना सांगतोय की आम्ही काम करणारे लोक आहोत आणि काम करत असताना आम्ही आरोप करणार नाही की आमची सहयोगी पार्टी, आमची सहकारी पार्टी आहे. परंतु लोकांनी आरोप जरी केले तर चालते, आम्ही कागदपत्रावर काम करणारे माणसं. अनेक अशा योजना, करोडो रुपयाच्या योजना या भागात येतील आणि मी या भागाचा आमदार आहे. त्यांनी सांगितलं नगरविकास खाता आमच्याकडे आहे. मी म्हणलं आमच्याकडे मुख्यमंत्री आहे, सांगितलं ना. मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी नाही म्हटलं, नगरविकासचे पैसे नाही दिले तर कोण देऊन पैसे, कुठून देईल पैसे? म्हणून काही घाबरायचं कारण नाही. लोकांमध्ये भ्रम निर्माण करून आपली दुकानदारी चालू द्यायची नाही. लोकांच्या मनामध्ये विकास असं राजकारण करा, लोकांना मनातून वाटलं पाहिजे की हा व्यक्ती काम करू शकतो, लोकांना भयभीत करून चालणार नाही. आमचे श्रीरामभाऊंनी मला सांगितलं की अनेक लोक दादागिरी करून राहिले, अनेक लोक धमक्या देऊन राहिले. आम्ही चौदा पासून कोणाला धमकी दिली नाही भाऊ. तुम्हाला वाटत असेल धमकी द्यावं तर तोही प्रोग्राम करू आम्ही, तोही प्रोग्राम करतात ना.
तुम्ही रेडीमेड नेते आहे, लक्षात घ्या. आम्ही माहित आहे का प्रॅक्टिकल नेते आहोत, बरोबर भाऊ? आमच्या मागे चार लोक नव्हते तरी आम्ही आंदोलन केलं की नाही? श्रीरामभाऊ त्या ठिकाणी होते. दोन हजार बाराला आम्ही नगर परिषदेची निवडणूक लढली, त्यावेळेस पाचच जण राहायचे. श्रीरामभाऊ भाषण सुरू आम्ही केलं, याच्यासाठी केलं की पुढ मागच्या वेळेस ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांनी कसं काम केलं, काय काम केलं हे आता हिशोब घेतील तीन तारखेच्या नंतर. मी तो हिशोब घेणार नाही, परंतु लाडकी बहिणीचा जो विषय वारंवार वारंवार डेप्युटी सीएम साहेबांनी भाऊ वीस वेळा घातलं, वीस वेळा नाव, वीस वेळा सांगितलं लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण. मला सांगा का फक्त शिंदे साहेबांना दिली का लाडकी बहीण? त्याच्यामध्ये बाकीचे लोक नव्हते का? सरकारचा पैसा हा तुमचा आमचा सर्वांचा आहे. माझ्या माता भगिनीचा सन्मान झाला पाहिजे. पैसे देता मी उपकार करत नाही, ती एक योजना आहे, लक्षात घ्या. आमचे मोदी साहेब सुद्धा सर्व कंट्रोलचं धान्य देते, सांगतो का आपण देते म्हणून फ्री मध्ये भेटते, आम्ही नाही सांगत. ही योजना आहे, हा सन्मान आहे माझ्या माता भगिनीचा. म्हणून वारंवार त्यांना डिवचू नका. माझ्या माता भगिनी ह्या हुशार झालेल्या आहे, त्यांना माहित आहे की लाडकी बहीण केवळ शिंदे साहेबांना दिली नाही, लाडकी बहीण देण्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा तेवढेच आहे. त्याच्यामुळे निवड तो विषय काढून जर तुम्ही म्हणत असाल की आम्हाला आमच्या भगिनी वोटिंग करतील तर चुकूनही तो विचार करू नका. लोकांना तुमचे धंदे माहित आहे, लोकांना तुमची दादागिरी माहित आहे. म्हणून दादागिरी करणाऱ्या लोकांना माझं आव्हान आहे, तीन तारखेच्या नंतर तुम्ही दादागिरी करून दाखवा, आम्ही तुम्हाला सांगतो आमची दादागिरी काय आहे. भाषणात सांगत नाही, प्रॅक्टिकली सांगतो आम्ही. एखाद्याला धमकी देऊन टाका तुम्ही. मी कालच दोन तीन लोकांना फोन करून सांगितलं, याच्यानंतर जर धमकी द्यायचा प्रयत्न केला इथं तोडण्याची तयारी आमची सुद्धा राहील. त्यामुळे चुकूनही माहिती आहे का समाजातल्या माणसाला धमकी देऊ नका. अनेक लोकांना सांगते मैं देख लूंगा मैं कर लूंगा, क्या कर लेंगे, काय करणार आहे? अनेक लोक भाऊ स्वतः तडीपार, स्वतःच क्रिमिनल लोक, काय धमकी देता तुम्ही? एकदा चाबी फिरवली ना आम्ही आमच्या लेटर पॅडची तर तुमचाच नंबर लागून जातो. आमच्याकडे गृह खाता आहे, आम्ही का नाही करू शकत? कधी दिली का धमकी? म्हणा कोणाला तुम्ही नाही करत आम्ही. आम्हाला गाव शांतता ठेवायचा आहे, गावामध्ये आम्हाला शांतता ठेवायची आहे, गावामध्ये विकास करायचा आहे आणि विकासाचा मॉडेल घेऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आलेले आहेत. हा आणि हा हा फार महत्वाचा विषय बिरजून सांगितलेला. मागच्या काळामध्ये आमच्या वहिनी निवडून आल्या आणि वहिनी निवडून आल्यानंतर एक दीड महिना गेले असेल तिथे, तिथे गेल्यानंतर चित्र फार वेगळं निघालं. भाभी आप घर में बैठ जाओ, हम दुकानदारी संभालते.
काय म्हटला? भाभी आप घर में बैठ जाओ, हम दुकानदारी संभालते, आपकी बस की बात नहीं है. चालल्या गेल्या बिचाऱ्या. पाच वर्ष सह्याच मारत राहिल्या. पाच वर्ष सह्या मारत, माहितच नाही आमच्या भाभीने कोणतं काम केलं. आता आमचा भाऊ आला, आता आमचा भाऊ आहे तिथे. आमचा भाऊ काय करून दवाखान्यात बसन का नगर परिषदेत बसन? मग आमचा भाऊ काय म्हणा, डॉक्टर साहब दवाखाने में बैठ जाओ, मैं देख लेता ना. तोच प्रॉब्लेम सुरू परत. असं नाही झालं पाहिजे ना. नगर परिषदचा नगरसेवक अनिल भाऊ बोरले, सॉरी अनिल भाऊ तिवारी हे नगराध्यक्ष होते. सकाळी उठल्यापासून जात होते का नाही पाहिले? मी भले ते तिकडे असेल, पण ज्यांनी चांगलं काम केलं त्याचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. आमचे नितीन भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. नितीन भाऊला या ठिकाणी तिकीटचा थोडा इश्यू झाला. अनेक लोकांनी इश्यू केला, आमचं जुगाड जमते म्हणून. अनेक लोकांना काय वाटलं पाहिजे का यांना तिकीट नाही भेटली म्हणजे त्याच्याकडून जाते. एवढे लोक जात होते. मंत्री महोदय आले का? मंत्री महोदय आले होते ना? नाही आले, ते येणार होते. आपण बसलो होतो, नाही आले बहुतेक. आम्ही बसलो त्या दिवशी, मी आणि सोनू, आमच्या आम्ही बसून असल्यामुळे त्याचा रस्ता चुकून गेला तिकडे. आम्ही मला आम्ही बसूनच राहतो तुम्ही येतपर्यंत, आम्ही बसूनच होतो श्रीराम भाऊ, आम्ही बसून असल्यामुळे ते आले नाही. याच्यावर रद्द करून पाहिला त्यांनी, पण नितीन भाऊ जोशी त्यांच्या आडनावावरून समजायला पाहिजे की भारतीय जनता पार्टीचं पक्क मतदान आहे, बरोबर आहे की नाही? याच्यामुळे या भागामध्ये कितीही प्रयत्न केला तरी भारतीय जनता पार्टीलाच वोटिंग भेटेल याची मला शाश्वत आणि गॅरंटी आहे. या भागातून मला भरभरून तुम्ही भरभरून आशीर्वाद दिला, मला जेवढा आशीर्वाद दिला त्याच्यापेक्षा सोनू भैया जास्त आशीर्वाद द्या, माझ्यापेक्षा जास्त काम करून त्यांच्याकडून करून घेईल एवढं तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि म्हणून अनेक मोठे मोठे काम या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी सुतगिरणीचा उल्लेख केला, ड्रेनेजचा उल्लेख केला, भूमिगत नालीचा उल्लेख केला. एवढंच नव्हे, अनेक मोठं स्वप्न आहे, मी बोलणार नाही, तुम्हाला सांगतो. हा कागद तुमच्या जर सांभाळून ठेवा एवढं सांगतो. आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये आम्ही नितीन भाऊला नक्की न्याय देऊ एवढा या शब्द सांगतो. तुम्ही कोणीही नाराज राहू नका, कोणी नाराज व्हायचं नाही. भारतीय जनता पार्टीचं नाव क्रॉसिंग वोटिंग करायचं नाही. सरळ सरळ तीन सिक्के तीन बटना दाबायच्या, क्रॉस वोटिंग कोणी करू नका. सरळ सरळ तीनच्या तीन बटना दाबा, तिघांनाही या भागातून निवडून आणा. आणि पांढरकवड्यातून आजपर्यंत कोणी निवडून आला नाही तेवढ्या मताधिक्याने सोनू उर्फ आतिश बोरले निवडून आला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला शब्द या ठिकाणी देतो, जेवढा विकास त्यांनी पाच वर्षात केला नाही त्याच्यापेक्षा पंचवीस पटीनं विकास केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे. त्यांनी जर दहा कोटी आणले असेल तर मी पन्नास कोटी आणतो. त्यांनी जर शंभर कोटी आणले असेल तर मी पाचशे कोटी आणतो. त्यांनी जर पाचशे कोटी आणले असेल तर मी हजार कोटी आणतो. तुमच्याजवळ नगर खा नगरविकास खातं जरी असलं तर तेच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमच्या देवाभाऊच्या सहीनिशी ते मला पैसे देतील एवढी गॅरंटी आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं माझ्याकडे कोणी आलं तर मी अडवत नाही. खूपच चांगले आहे शिंदे साहेब, तुम्हाला सांगतो कोणालाच अडवत नाही, पण एक वर्ष झालं भाऊ मला पैसेच दिले नाही, त्याच्यामुळे माफ करा. ते जरी चांगले असले पण मला पैसे भेटले नाही, हा कागदपत्री पुरावा आहे, असं नाही बोलत मी. आणि म्हणून मला माफ करा की मी कोणावर आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न करत नाही. पण येत्या दोन तारखेला पांढरकवड्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वांना शांतता सुव्यवस्था व्यवस्थापित करण्यासाठी, इथल्या गोरीब गोर गरीब व्यक्तीला न्याय देण्यासाठी, इथल्या बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी आणि इथला जो कोणता धंदा म्हणतो आपला गोरखधंदा, जो गोरखधंदा चालू आहे तो बंद करण्यासाठी कमळाशिवाय दुसरा पर्याय होऊ शकत नाही. म्हणून कमळाला आपण प्रचंड बहुमताने विजय करावं आणि या विजयाचे शिल्पकार आणि मानेकरी आपण व्हावं अशा आग्रहाची विनंती आणि भावनिक आवाहन आपल्याला करतो. एकही मत इकडे तिकडे न जाता ते विकासालाच गेलं पाहिजे एवढ्या या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.